दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळची स्थिती. उजनी धरण एकशे सहा पॉईंट सव्वीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे आणि धरणातून ऐंशी हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. दौंड जवळ मिसळणारी पाण्याची आवक जी आहे ती थोडीशी कमी झालेली आहे. जो विसर्ग चौऱ्याण्णव हजार क्युसेकपर्यंत गेला होता तो आता एकोणऐंशी हजार सहाशे एकोणपन्नास क्युसेक इतका झालेला आहे आणि धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पॉईंट एकोणसाठ टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे छप्पन पॉईंट त्र्याण्णव टी एम सी इतका आहे. आज तीन मिलीमीटर पावसाची नोंद जलाशयावर आहे. उजनीवर आत्तापर्यंत तीनशे ब्याऐंशी मिलीमीटर पाऊस झालेला आहे. धरणातून ऐंशी हजार क्युसेक सांडव्यातून आणि सोळाशे क्युसेक वीज निर्मिती करता असं एक्क्याऐंशी हजार सहाशे क्युसेक पाणी सोडलं जात आहे. वीर धरणातून तेहतीस हजार क्युसेक विसर्ग हा काल सायंकाळी करण्यात आला होता. दरम्यान भीमा नदी ही संगमजवळ नदी जी वाहती आहे तिचा विसर्ग एक लाख पन्नास हजार चारशे क्युसेक इतका आहे सकाळी पावणे सात वाजता आणि पंढरपूरला भीमा नदीचा विसर्ग एक लाख चार हजार चारशे दहा क्युसेक आहे. सव्वा सात वाजण्याच्या सुमारास हा विसर्ग मिळालेला आहे. त्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी जी आहे ती आता कमालीची वाढताना दिसते आहे. भीमा नदीची पाणी पातळी वाढत असल्यामुळे पंढरपूर नगर परिषदेने नदीकाठी असणाऱ्या अंबाबाई झोपडपट्टीत आणि व्यासनारायण झोपडपट्टीतील चोवीस कुटुंबांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित केलेलं आहे आणि त्यांची राहण्याची सोय रायगड दिंडी समाज मठ उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सर्व सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.